अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची येथे नाजूक संबंधाच्या रागातून एका इसमाला बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सांगली फाटा परिसरात ही मारहाण झाल्याची माहिती असून शक्ती विक्रम भोसले यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीवरून आरोपी आकाश कोरगावकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रेम संबंधातून उद्भवलेल्या वादातून ही घटना घडल्याचं समोर आलं असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
नाजूक संबंध असल्याच्या रागातून एका शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील सांगली फाटा येथे बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी घडली असून या प्रकरणी शक्ती विक्रम भोसले वय तेहतीस राहणार शाहूपुरी चौथी गल्ली Kolhapur यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. या तक्रारीवरून मारहाण करणाऱ्या आकाश अमोल कोरगावकर राहणार न्यू पॅलेस Kolhapur याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, शक्ती भोसले याचे आकाश यांच्या नात्यातील महिलेशी गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून प्रेमसंबंध होते. या कारणावरून आकाश यांनी शक्ती याला शिरोली पुलाची येथील सांगली फाटा येथे असणाऱ्या कोरगावकर पंपावर गुरुवारी दुपारी तीन वाजता बोलावून घेतले. माझ्या भावाचे आयुष्य खराब केलेस असे म्हणत शक्ती भोसले यास लोखंडी रॉडने स्टीलच्या बादली व दोन्ही हातापायावर लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली व त्याच्या पत्नीस मारहाण करण्याची धमकी दिली. जखमी शक्ती यांनी Kolhapur येथील सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेतले. कोरगावकर यांची कनातनगर Kolhapur येथे रगडियन या नावाची जिम असून शक्ती भोसले हा या जिममध्ये व्यायाम करण्यास जात असताना महिलेशी ओळख झाल्याने यातूनच त्यांचे प्रेमसंबंध जुळलेल्या रागातून भोसले यास मारहाण करण्यात आली. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये भोसले याच्या तक्रारीवरून दाखल केली आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.